प्रिय बंधू भगिनींनो, सविनय JayBhim. आज आहे 27 मे 2025, म्हणजेच माता रमाई यांचा 90वा स्मृतिदिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहचारिणी माता रमाई यांचा आज 90वा स्मृतिदिन. 27 मे 1935 या दिवशी त्यांनी राजगृह येथे अखेरचा श्वास घेतला. निधनाच्या वेळी त्यांचं वय फक्त 38 होते. वय 38 हे काही मरणाचे वय नाही, परंतु प्रचंड दारिद्र्य, पतीची काळजी, धर्मश्रद्धा असल्यामुळे उपासतापास यामुळे त्यांना अकाली मृत्यूला सामोरं जावं लागले. दारिद्र्यामुळे मिळालेली उपासमारी, मुलांच्या मृत्यूनं घेतलेला मानसिक धक्का आणि त्यातून आलेला आजार यामुळे त्यांची प्रकृती खालावली. उपासमारीच्या काळात जेव्हा चतकोर भाकरी मिळत नव्हती तेव्हा औषधोपचार करणं शक्य नव्हते. औषधासाठी पैसे असते तर आपल्या डोळ्यासमोर आपल्या मुलांना मातीआड होताना पाहावं लागलं नसतं. जेव्हा आपल्या मुलांसाठीच उपचार करणं शक्य नव्हते तेथे ही त्यागमूर्ती स्वतःवर खर्च करणार कशी आणि कुठून करणार? बरे, परदेशात शिक्षण घेणाऱ्या पतीला कळवले असते तर पतीच्या शिक्षणात खोळंबा निर्माण झाला असता आणि मामंजींना दिलेला शब्द पाळता आला नसता. दिवसाढवळ्या शेणाच्या गोवऱ्या थापून चार पैसे मिळवते हे लोकांना कळले असते तर नवऱ्याचा अवमान ठरला असता. म्हणून भल्या पहाटेच वरळीला जाऊन शेणाच्या गोवऱ्या थापून काही पैसे त्या मिळवीत असत. बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबत आपण नेहमी असे म्हणतो की तो झाला म्हणून मी झालो. त्याचप्रमाणे असंही म्हणता येईल, रमाई झाली म्हणून बाबासाहेब घडले. तरीही रमाई मातेबाबत भारतीय अस्पृश्य समाजाने आणि लेखकाने त्यांच्याबाबत फारसा न्याय केला नाही. महापुरुषांच्या यशात त्यांच्या सहचारणींचा सहभाग मोठा असतो. जसे क्रांतीज्योती SavitribaiPhule यांचे महत्त्व ज्योतिराव फुले यांच्या कार्यात दिसते, तसे रमाईबाबत फारसे लिहिले गेले नाही. बाबासाहेबांच्यावर प्रचंड लेखन झाले आणि होतही आहे, पण त्यांच्या सहचरणीबाबत अपुरा अभ्यास आणि लेखन झालेले दिसते. रमाईविषयी इतकी उपेक्षा का?
अनेक चरित्रकारांनी त्यांच्या जन्मतारखेचाही मागोवा घेतला नाही. त्यांच्या विवाहाचा दिनांक आणि स्थळसुद्धा अज्ञात राहिले. ही गोष्ट मला अस्वस्थ करत होती आणि म्हणूनच मी रमाबाईंची जन्मतारीख, विवाहस्थळ आणि विवाहतारीख शोधून काढली. ही माझ्या आयुष्यातली एक मोठी उपलब्धी आहे. मी दिलेल्या माहितीला देशविदेशात मान्यता मिळाली आहे. भारतीय बौद्ध महासभेसह अनेक संस्थांनी हे मान्य केले आहे. तरीही काही जण अजूनही विवाहस्थळावर प्रश्न उपस्थित करतात. यामागचे कारण मला उमगले नाही. मी मात्र महाराष्ट्र शासन, मुंबई महानगरपालिकेच्या दाराशी सातत्यानं खेटे घालत आहे. या संशोधनामुळे महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागांतर्गत बार्टी या संस्थेनं रमाई प्रकल्प राबविण्याचे ठरविले आहे. संस्थेचे प्रमुख माननीय सुनील वारे यांनी 7 फेब्रुवारी 2025 रोजी या प्रकल्पाची घोषणा केली आणि मला या प्रकल्पाचे प्रमुख म्हणून नेमले. हा प्रकल्प मी एका वर्षात पूर्ण करणार आहे. रमाईवर आतापर्यंत रत्नाकर गणवीर यांनी लेखन केले, बंधू माधव यांनी कादंबरी लिहिली, यशवंत मनोहर यांनी गीत लेखन केले. मी स्वतः 2014 साली बाबांची रामू हे पुस्तक लिहिलं. रमाईवर अनेक लेखांनी लिहिलं आहे, जसे की योगीराज बागुल, बाबूराव वाघ, वाल्मिकी एळिंजे ऐरे, पुण्याचे जाधव आणि जाधव, शाहीर वामनदादा कर्डक, यशवंत मनोहर, नामदेव ढसाळ, उर्मिला पवार इत्यादींना त्यांच्यावर कविताही लिहिल्या आहेत. सिद्धार्थ तलवारे, अशोक कुमार दवणे यांनी काही संपादने केली आहेत. सागर जाधव यांनी पाळणा लिहिला आहे. औरंगाबादच्या डॉक्टर रेखा मेश्राम यांनी रमाई अंक सातत्यानं चालू ठेवला आणि रमाईच्या नावानं साहित्य संमेलनही चालू ठेवली. 2014 नंतर रमाईंच्यावर प्रचंड प्रमाणामध्ये लेखन व कलाकृती निर्माण झाल्या. महाराष्ट्र व कर्नाटकात किमान 20 महिला रमाईची एकपात्री भूमिका साकारित आहेत. बाबासाहेबांनी रमाईची खूप काळजी घेतली. त्यांना आरोग्य लाभावे म्हणून निपाणी व बावी अशा हवामान बदलणाऱ्या ठिकाणी पाठवले. तिथे त्यांनी त्यांची योग्य ती काळजी घेतली. रमाई या धर्मश्रद्ध होत्या. बाबासाहेबांच्यावर हल्ला झाल्याचे कळताच त्यांनी माहेरच्या देवीचा धावा घेतला आणि त्यांच्या दुश्मनांचा खय्यो कर असे त्या देवीला साकडे घातले.
उपवासाच्या दिवशी पाण्याचाही घोट न घेणाऱ्या रमाई मामंजींच्या स्मृतिदिनी हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांना सामिष म्हणजे मांसाहारी जेवण बनवून त्यांनी दिलं होतं. पंढरपूरच्या विठ्ठलाचे दर्शन त्यांना मिळाले नाही, पण आपल्या त्यागातून त्यांनी अनेक पंढऱ्या निर्माण केल्या आहेत. बाबासाहेबांना रमाईबद्दल अपार आदर होता आणि त्यासाठी बाबासाहेबांनी स्मारक जरी उभारले नसले तरी थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ त्यांनी त्यांना अर्पण केलेला आहे. बाबासाहेबांनी माता रमाईचे स्मारक उभारले नाही, परंतु त्यांची स्नुषा आणि भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षा मीराताई आंबेडकर यांनी वणंद येथे मोठे स्मारक बांधले. मुंबईत ज्या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी झाला त्या वरळी येथील स्मशानभूमीत छोटेसे स्मारक तेथील कार्यकर्त्यांनी उभारले आहे. कल्याण येथे सुद्धा स्मारक उभारण्याचे काम सुरू आहे. वणंदचा विकास साधण्यासाठी भाई गिरकर यांनी आपल्या आमदार फंडाचाही उपयोग केलेला दिसतोय. परंतु खंत मात्र एकच आहे, ती म्हणजे मुंबईत रमाईचे स्मारक नाही. अनेक महिला मंडळांनी रमाईंच्या नावे मंडळे स्थापन केली आहेत. त्यांचे संकलन करणे हाही या प्रकल्पाचा एक भाग आहे. परंतु बाबासाहेबांच्या पावलांचा ठसा ज्या ज्या ठिकाणी उमटला त्या त्या ठिकाणी स्मारके उभी राहत आहेत. अशा वेळेला विवाहासारख्या ठिकाणी स्मारक होत नाही ही खंत आहे. यासाठी जनरेटाची आवश्यकता आहे. जनतेनं शासनावर हा जनरेटा दाखवला तर विवाहस्थळी स्मारक उभे राहण्यास कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. या निमित्तानं आंबेडकरी जनतेला माझे आवाहन आहे की रमाई प्रकल्प पूर्ण करण्यासाठी आपल्याकडं जे जे काही सहकार्य आहे ते मला करावे, कागदपत्रे असतील तर ती द्यावे. विशेषतः रमाईची एकपात्री भूमिका साकारणाऱ्या महिलांची नावे, त्यांचे संपर्क हे माझ्याकडं पाठवून द्यावे. जनरसा वाढवा. रमाईचे भव्य स्मारक का उभारले जात नाही हा प्रश्न आपल्याला पडत असेल तर त्याचे उत्तर मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरा आणि मुंबईमध्ये रमाईंचं भव्य स्मारक आपण सगळ्यांनी उभारूया. बस एवढंच. सविनय. JayBhim, JayBhim.